काल मम्मीने आलू वड्या बनवलेल्या ना, त्याचं पीठ उरले, तर आता तिने घेतले चिंबोऱ्यान भरायला.
ना आलू वड्या माणूस कोणत्या शेताला चोरून आणलेल्या. हिला आम्ही सांगून ठेव, मला नको देत जाऊ.
झेन तुला कला क प्रॉब्लेम.
पण
ए दे इकडं मम्मी. आज संडे आणि आमच्या घरात मस्त चिंबोऱ्या बनतात. सोलतान नाही, तोडतान. आम्हाला नाही तोडतायत, चंदू तोडतं, तो कोणालाच नाही घाबरत ना पिल्लू.
माझी फेवरेट आहे.
चंदूनी सगळे तोडून दिले न चिंबोऱ्या. आता मम्मी त्यांना साफ करतं ना, मम्मीच बनवणार आहे ना.
पीठ तर तयारच आहे, मम्मीला तर बनवायला लागेल.
सया बारक्या बारक्या जरा, मग त्यांना पीठन भरायच्या, पाण्यान टाकायच्या आणि चिंबोऱ्या साफ करून मग त्या घाण सोडतात पाण्यामध्ये. आता मम्मी जेवण बनवील. आज म्हणजे जेवण बनवायचा माझा काम होता, पण आमचं देवण तर आता मी ना जानू तिथं चालले होतो, मम्मी बनवणार आहे चिंबोऱ्या. मी मम्मीला देतो वाटण बनवून, मग मम्मी बनवेल. जेवण बनवणं तर मम्मी के बाय हात का खेळ है.
सांग ना, हे पीठ उरलेलं होतं कालचा.
काल मम्मीने आलू वड्या बनवलेल्या ना, त्याचं पीठ उरले, तर आता तिने घेतले चिंबोऱ्यान भरायला.
पण पीठ भाजून घेतलेलं आहे ते.
ना आलू वड्या माणूस कोणत्या शेताला चोरून आणलेल्या, त्या बी सांग.
नाही, ते पिठासाठी 1100 रुपये.
पप्पानी.
ते तो पीठ उरले त्याच्यासाठी 1100 रुपयाच्या चिंबोऱ्या आणल्या, पीठ फुकट नाही जावा म्हणून.
और हमारे माँ की जीभ लबलबा रही थी. मला चिंबोरे खायचे, मला चिंबोरे खायचे.
हा, मम्मीच आणल्या आहेत त्या. मला चिंबे खायचे आहेत ते. त्याला पीठ न संपला अजून 1100 रुपये.
बोलतो भरल्या चिंबोऱ्या रोख ना त्या भरल्या.
भरल्या म्हणजे त्या लाल नाही भरल्या, हे बघ अशा.
भरलेल्या असेल.
अशा भरल्या.
अशा भरलेल्या असेल ना, त्या भरलेल्या त्या वेगळ्या.
हा, पण अशा पण खायला येतात मजा. इटन मग विटा तिथे खालती आहेत दोन.
बिमार आहे, त्याला तापले.
हिला आम्ही सांगून ठेव, मला नको देत जाऊ.
झेन तुला कला क प्रॉब्लेम.
पण
ए दे इकडं मम्मी सांग. आता आंघोळ केली, 11:30 वाजले ना, मी रेडी होऊन बसले. 11चं देव होतं ना, कार्यक्रम तिथे चालू पण झाला असेल देवाऱ्यामध्ये. चानूची तयारी चालू आहे, मम्मीची व्हायची आहे, त्यांच्यासाठी थांबले. मग त्यांची तयारी झाली, आम्ही पण देवाऱ्यामध्ये जाऊ. आवरी केसा गल्ल्यानीची.
अब मैं टकली होने वाली हूँ.
मी ना चानू आता जातो पुरं. मम्मी येईल जरा वेळाने, कारण तिची अजून तयारी नाही झाली ना, संपत पण नला असेल कार्यक्रम, म्हणून आम्ही दोघी आता पुरं जातो. अजून चालू नाही झाला, तयारी तर चालू आहे.
नको चाकू वरती करायला.
सानू, माय फेवरेट गर्ल, म्हणजे पिल्लू.
वर कर. तेल टाक.
अजून कोणी पोचला नाही. मला वाटलं सगळा अर्धा कार्यक्रम तर होतला असेल, पण स्टार्टिंगच झाली नाही. अजून जास्त कोणी यायला पण नाही, थोडीशीच माणसं. घरान काम पण आवरला नसेल ना सगळ्यांचा. बर, <laughs> यांचा बाहेर काहीतरी चालू आहे. काय करता तुम्ही लोक? बोट आता कुठे सोडणार आहे?
आमच्या पक्की मोठी नदी आहे.
कुठं नदी आहे?
आम्ही कला सांगू?
कला आम्हाला समजून द्या, आपल्या गावान कुठे नदी आहे.
डेव्हिड पुत्र नदी.
डेव्हिड पुत्र कुठं?
कॉलेज नहीं बताएंगे.
गलत बात.
इथून.
कुणशा आमचा सुरसुरी बाबा, त्याचा व्हिडिओ आणि युट्यूबला.
आज लावरे दिवसानंतर सुरसुरी कोणती
आज तो बरेच दिवसानंतर युट्यूबला दिसणार आहे. क बोलशील कुंशू? काहीतरी बोल.
काहीच नाही.
बोल काहीतरी. असं तर नेहमी आवरा बोलत असत.
आर्यन बोलल. नाही.
नेहमी तर तू आवरा बोलत असत.
आर्यन बोलल. अरे बाबू, कोणते नावर करता तुम्ही आली?
ही काकाचा ब्लॉग बनवत.
आमचा.
बैंगन.
चालू तुमचा क बनवत पातळी बोलतो तो होरी क.
पातोरी. दरवर्षी तर लवकर होतं, आज बराच टाइम झाला. आता 12 पण वाजत आलं ना, 11चा टाइम दिलेला होता. दरवर्षी आम्ही लेट येत होता, आता होलेला असता आता, कारण काम पण असतं घरामध्ये, सगळं आवरून यायला लागतं. तरी अजून प्रीतीताई, वेदिका, नेहा त्या पण पोचल्या नाही. आम्हाला वाटलं त्या पण आल्या असतील ना, आम्हीच लेट झाले अवघ. सगळ्या टॅलेंट घरान, सिंगर पण.
दोन दोन ब्लॉग वाल्यांची भांडणं चालू. एकदम दोन यो इथं वाजवायला बसले का? तिकडं मी जाता तिकडं इथून ब्लॉग बनवतो.
काही पण काका. ते होऱ्या सोराला चालले आणि त्यांच्या मागावर पब्लिक चालले.
मामा बोलत.
बोलवले सगळ्यांना, तिकडे गेले आणि ते गटारीच्या पाण्यान होऱ्या सोराला.
थोडासा बकऱ्यांचा ऍड करतो आमचे.
बैल नाही आता, बैल तिकडं नेले ना बदलापूरला, आता बकऱ्याच फक्त. सानुली आमची रील स्टार हा सानू. बँड वाजवणारी माणसं तिकडं पळायला, इकडं सुरुवात करायची आहे.
एकदम बरोबर ना, बस मग तेच पाहिजे.
काका आता आला, तू लेट आले, तू लेट आले.
टायमावले बाया त्यातल्या त्यांना.
नाही, मला माहिती
माझा क करशील त्याला? नाही, तू तसाच दिसशील आता. सांगली काकूच्या आत्ता आल्या. बाबू घाबरले. या लेट होल्या, जाम लेट होल्या.
हे वाजवा, हे वाजवा.
आता या पण टाकन तुम्हाला कसा बोलला त्या.
एक रवला. सोर सोर साप सोडून टाक.
नाही सांगतो तो. तुला कला लेट झाला?
टीव्ही बघत होतो.
मला वाटलं काही काम करत असशील घरात.
नाही. मी तुमची वाट बघत होतो, तुम्ही फोन कराल, तुम्ही इथं आल्यावर फोन केले मला.
आम्हाला वाटलं आम्हाला काय पोहोचली असशील. सकाळपासून बोलतो का आमचं देवन देवन, तर जाम जणांना कन्फ्युजन होत असेल की नक्की म्हणजे आता तुमच्या इथे पण होत असेल, पण काही वेगळं नाव असेल. सात नाही, वेगळा असते. काकाला माहित आहे, मी काकाला विचारतो. माहित आहे काकाला. देव म्हणजे ते सांग.
देव म्हणजे आता आपला आवणी करायच्या आधी देवांना मानपान द्यायचा.
कणासाठी?
तर म्हणजे आम्हाला काही
त्रास नको व्हायला.
त्रास नको, प्लस आमचं धान्य व्यवस्थित यायला पाहिजे. गोष्ट वेगळी की शेता आमच्या जवळ नाही ना आता.
म्हणजे आमच्या जवळ आता शेता नाही, कोणी जत नाही, पण पहिलेपासून चालत आलेली पद्धत, मग ती आता आपण पुढं चालू ठेवायची म्हणून ते सगळं असतं. आणि आता बरेच जणांची शेतीची कामं चालू पण झाली असतील ना, आमचा थोडा उशीर झाला हे होण्यासाठी. आकाश चाललंय घेऊन काहीतरी देवांचा मान होतो. लगेच पत्ती खेळायला पण बसले. गणपती नाही, गणपती नाही ना आज.
तरी माप
आवरा उंच कोण असत? वेगळा गेम यो. कुठला गेम?
Pen game.
Pen game. आवरला सगळा कार्यक्रम, सगळी जेली, आत्या आले इथं बसले. मावशी आहे मम्मी सांची आणि आत्याची पण मावशी आहे. आत्या तुला अशीच टाकी ना मग मग बोलू नको. कचरा देते आम्हाला.
सकाळची म्हणजे आता कधी आता नाही, आता सकाळी टायमापर्यंत चालेल दादाला.
दुपारी आलो, 2:30 वाजले असतील घरा यायला. त्याच्यानंतर व्हिडिओ एडिट करायची होती, ती एडिट केली. 3 वाजता जेवलो, 5ला चहा पिला ना आता 6:30 वाजले आणि तर मला जायचं बड्डेला, भावेशचा बड्डे आहे तिथं. माझी तयारी झाली ना, मी बसले. आता श्वेताची तयारी चालू आहे. तिचा फोन येईल तेव्हा जण मग तिकडच्या डायरेक्ट आम्ही भावेशच्या घरा जाऊ त्याच्या बड्डेसाठी. चला 7:30 वाजले ना मी निघले श्वेतांच्या इथं जाण्यासाठी. तिचं घर माझ्या घरापासून जवळच आहे. 2 मिनिटामध्ये चालत चालत पोचन. भावेशच्या घरा पण चालतच जायला लागेल, त्याचा घर जरा लांब, नाक्यावर जाऊन ना परत रोड क्रॉस करून ते साईडला त्याचा घर. पहिले आता श्वेताच्या इथे जाता हो ना, कसा जायचा ते बघतो. गाडीमध्ये आता चाललो आम्ही, दर्शनाले गाडी घेऊन, कारण पाऊस चालू आहे. आमची सोय आहे. गाडी चालव पहिले नीट, कारण कालोख होतं, काही दिसत नाही ना. मागच्या वेळेस आम्ही जाणार होतो बड्डेला आदर्श येतो, दर्शनने आवरा लेट केलता ना, आता परत येऊ असाच घरा गेला तर मला वाटलं परत येऊ आवराच टाइम लावणार आहे. तर बरा लवकर आले ना, बरा झाला गाडी आणली. मी तर खुश झालो गाडी बघून, कारण पाऊस पण आवरा चालू आहे ना, माझं कपडे सगळं भिजलं पाण्यामुळे.
माझ्या बहिणीसाठी आणली मी गाडी.
मग बरा झाला बघ. आवरी सोय.
दिसताव ना?
दिसत.
Thank you.
हायलाइट आहे मला.
गाडी पण चालवतो आणि फ्लॅश लाईट पण देतो. आवरा प्रेम कोणचं असू शकत?
वाव, माझा
तूच तूच तो.
तूच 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 रे भावा, तूच, दुसरा कोण नाही.
बास का, बास का, तुझ्यासाठी बघता का? श्वेतासाठी नाही, तुझ्यासाठी.
हा
हो जे.
श्वेता आत्या ना म्हणून.
न त्याला बिचाऱ्याला पूर्ण असा ड्रायव्हर सारखा बसवले, आम्ही दोघी माग बसले.
असं आता काय, तुमच्यासाठी मी ड्रायव्हर, तुमच्यासाठी ड्रायव्हर काय काय पण बनन, सांगा फक्त तुम्ही.
आता भावेशचा घर गावानच, पण तो गावाचे ते साईडला.
ड्रायव्हर बनले.
आम्ही आखले ना.
तसं नको बोलू.
एक एक
बाव्याने ऐकलं ना बाव्या.
एक एक घ्यायचा ना.
संगले त्याला.
केक सांगले आदर्शला.
आदर्शला सांगले, आदर्श कसा आणील पाणी पडतं.
अरे परत इथं बंद असला तर तो रिक्षाला येणार तसा.
नाही तो रिक्षाने येणार.
रिक्षा येणार आहे. हो ना, त्याने बघला ना,
थांबले मी तशी आदर्शची वाट बघत. रिक्षाने येणार होता, आता तो चले का माहित नाही, पण रिक्षा थांबले इथं.
त्याने नुसता टाइमपास केले.
हा आदर्शच.
आवरा वेळ तर मी त्याच्यासाठी मी दरवाजा बोलता, भावा ये ये लवकर ये.
पावसाने नको नको सकाळ असे भिजता.
अरे तू कुठं होता? आवरा वेळ आम्ही थांबलो तुझ्यासाठी.
तू चल चल.
ओके, व्हिडिओ चालू आहे ना.
व्हिडिओ चालू आहे म्हणून मला वाटलं फ्लॅश का लावले युनिवर असा
तू दिसत नाही म्हणून.
एवढा काला नाही.
बर्थडे बॉय, अजून तयारी नाही झाली.
अरे यार, वो तो शर्मा गया.
पायाच्या मुठ्या भेटले, मुठ्या.
मोठ्या आता पनूच्या अंगावर भेटता मी. हे बघ कसा काम आहे ना
श्वेताला दाखव, श्वेता का मारत.
जेता.
श्वेता म्हणाली
पनू पनू हातान दिला आता पनू.
नाही, ते भांगड्यात तो चांगलं. याने आठवीत घेतले यांचं सगळं काजू बदाम आवर खपवल्या ना परत आणायला सांगले.
परत आणायला
मी काजू नाही कधी, मी वेपर खाता.
मग तुला काहीच नाही वाटत का असा?
आपल्या झाल्या तो वाटत नजर लावली परला
खाली आदर्श पकडून ठेव.
नाही जे खा खा, मी नाही जे.
नाही नजर लावली म्हणून आता परला माझे
मला खाण्याची आवडच नाही, मी काला नजर लावू.
पोटान बिटान दुखला माझे. चालू राहा.
चला केक कापू.
सर्व चालू झाला.
आता
आज पेटल ऐकला,
बहुत दुख है दुनिया में.
आज पेटलच आज पेटेल.
आम्ही कसं पेटवलं ना.
हा हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhavesh, happy birthday to you.
त्या तुमच्या पोराचा आपला येईल ते केक नंतर आपण घेतो.
नाही घ्या. ये
अरे खाता जेवण.
तू खा.
अरे खाता ना मी.
तुझा बर्थडे.
या.
आता बाहेर डायरेक्ट करला. जेवायला बसल्यावर आम्ही पहिले आम्ही नको नको बोलतो, पण आम्ही बसतो जेवायला, जेवूनच जातो.
ही तो बोलली नको.
तसं दरवेळी असतं बा, आपण बोलतो नको नको.
मी फोनवर बोललेलो नको, पण धोकला नाही.
तर चिकन ना भाकरी, लिंबू बिंबू.
सुरुवात पण.
भाव्या, तू पण बस चल जेवायला. बर्थडे सेलिब्रेट करून झाला, आम्ही चाललो. Bye Darshan, bye.
Bye bye.
हाय, तुम्हाला सोडायचं.